सो आज संध्याकाळी पोपटीचा कार्यक्रम ठरला आहे मस्तपैकी.
अचानक अचानक भयानक.
अचानक अचानक भयानक. तर पोपटी
आमचे प्लॅन तसेच असतात युजली, अचानक भयानक. सो आता popti चालू आहे.
तुम्ही बघू शकता कोण कोण आहे तिकडे खोदतात बघा. स्वराज जरा सांग popti काय असतं.
popti म्हणजे त्यात चिकन असतं, नंतर पावटा टाकला जातो, अंडी आणि मग वरनं मग भामरूट लावतात आणि आगीत टाकतात. एवढीच रेसिपी. पुढे काय आमच्या गावचे सत्याबाय उर्फ दिमागचा सत्याबाय.
हे बघा.
तो शॉट घे तिथे.
पोपटीचा कार्यक्रम चालू आहे आमच्या इथे आता.
हा
तुला भेटेल लोक बोलणारे.
पोपटीचा कार्यक्रम.
ओके, काय पुढे प्रोसेस सांग.
मडका.
प्रोसेस
प्रोसेस सांग ना, तो नामदेव तेव्हा
कार्यक्रम चालू आहे.
भाऊ, प्रोसेस सांग.
अजून टाइम आहे.
फॅमिली फ्रेंडली आहे पण चॅनल.
सुरुवात आहे, कसं खड्डा वगैरे खणतात ते काय आहे?
आता आम्ही फक्त आता माती खोदण्यासाठी आम्ही दोन माणसं आलेली आहेत आणि फाटी आमची आलेली आहेत. चिकन आणि पावटा अजून आणायला गेले आहेत. आणि आमची साधूच्या दुकानावरनं मडका एक आलेले आहेत, मडका आलेला आहे.
तुला माहिती आहे.
हे मडका ह्या मडक्यामध्ये बनणार. बाकी आमचे सगळे खाणारे लोक अजून आलेले आहेत. अजून बरेच पब्लिक यायचं बाकी आहे. फक्त आता ही सुरुवात स्टार्टिंग, जो खरा मेनू आहे तो नंतर बनणार आहे. तुम्हाला मेनू बनल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल सर्व. हा? नाही, हो.
काम करू जरा धीरगे.
माती काढायला नाही अजून. एक मडका आम्ही नेऊ, हे मोठे, हे बारका तुम्ही खा मग.
हे आता काय पाहिजे तुला?
मटण जरा हे होऊ दे, सांगेल.
त्याच्यात शेंगा लावल्या नव्याच्या.
त्याच्यात पण आलेलं आहे.
हे दोन्ही टाकले. Okay done.
काय काय प्रोसिजर आहे?
अंडी धुतली का नाही?
व्हिडिओ बनव.
अंडी खराब घालू नको. हा, ओके चालेल.
हा, एवढं चावी दे.
अरे आधी जो उरला तर पुरं. कोण गेला तर त्याला पुरून टाकू इथे.
कोण फक्त बुडलं पाहिजे बस.
कोण गेला आज रात्री तर त्याला तो काय खड्डा रेडी.
हे पाय.
आज ना आठवडाभर.
टाक ती पण ह्याच्यात.
ते पण शिपट आहे त्यावर. तो लय खाल मग. धपाधप, धपाधप.
कोण?
काय?
लेग पीस घ्या, लेग पीस.
बोल
लाजू नको.
चोरीची बांबू नाही, चोरीची नाही.
अरे उद्या तुला ऑर्डर येतील
चोरीचा माल आहे तर मी बोलू कसं मोठ्या परत जो बाई काय झालं तिकडे
बोल. ऑर्डर आले पाहिजे आपल्याला ऑर्डर.
अरे बोल.
ऑर्डर आले पाहिजे.
हा.
बोला.
ऑर्डर आले पाहिजे ऑर्डर.
फेमस होणार आहेस तू.
मग लगेच ऑर्डर तुला येतील.
सारख्या बघ.
सारख्या म्हणजे लगेच फेमस. उद्या viral करून टाका लगेच.
Viral viral.
लगेच viral.
गुगलला भेटेल, सर्च करा.
पिन करून ठेवा लागेल. अरे, त्या माणसाला अजिबात उठलं कमी नाही का? अशा लोकांना महाराष्ट्रात स्थान नाही.
अरे बा.
ए, मयूर कसा
काय काय?
कशाबद्दल काय काय?
आता काल्याकडनं फक्त 2000 रुपये राहिले.
त्याआधी खायला देऊ नका पैसे भेटल्याशिवाय.
असं.
नाही, माझ्याकडनं मी मेहनत पार्टी.
काय बघतो? हे ऐकाय, काय बोलतोय?
ह्याच्यावर फोकस कर. काहीतरी बोलला हा, काहीतरी बोलला.
काय विषय, काय विषय?
पैसा दिला कोणीतरी.
मे महिन्यात पार्टी देणार आहे बोलला.
आणि हे केस कापायचे 500 रुपये. हा, असे 1000 आणि 1500 आता माझ्याकडे जमा आहेत. अजून आपल्याकडे येणार आहेत. मग एकदा ते मंडळामध्ये जमा करा. हा, नाही नाही, मी ते त्यांना बोलतोय. आता 1500 झाले. या शेंगा सगळ्या राहू द्या. उद्या त्या मस्त बॉईल करा आणि खावा.
पिशवीत बांधून ठेव.
हा.
संख्या करून खा.
नाही नाही भाऊ, कोरोना वाढतोय मुंबईत, येतो आम्ही परत.
हा, हे घे. संख्या, हे सगळ्या शेंगा आतमध्ये पिशवीत व्यवस्थित भरून.
शेंगा भर.
हा बघ मसाला. हे उद्या तुम्ही मस्त बॉईल करून खा.
आतमध्ये ना टॉर्च कुठे गेलं बाबू टॉर्च?
कोयती कुठं आहे? आपली आहे घेऊन देते घरात.
डायरेक्ट
ए दा.
आहे ती सोनती मसाल्याची पिशवी पण आता मसाला सांडेल. ए पोरा, आपली आहे, धर ना मग.
बांध. नाही, राहत नाही.
काय एवढी तिला रंगरंगोटी करून केलेली आहे ती बघ.
ते फादरने दिलं.
नाही नाही, शेण पण लावतात ना बाहेर ना.
कशाला?
फुटायला नको म्हणून.
सध्या आम्ही इथं popti बनवत होतो आणि इथं आम्ही शेकोटी पेटवलेली आहे. अजून जरा निकाल व्हायचे, पण जरा वेळ लागेल.
किती वेळ लागेल?
आता 5-10 मिनिटं लागतील. तेवढंच.
बस.
आणि मग लगेच त्याच्यावर पाटी.
बोल, पुढचं बोल.
मग नंतर त्याच्यावर मडकं ठेवणार.
हे आमचे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष सांगणार मडक्यात काय काय टाकलं जातं. अध्यक्ष त्यांना सांगा मीडियावाल्यांना.
ऑडियन्सला सांग पटकन.
ही popti अध्यक्ष आहेत.
आणि त्याच्यावर मग popti ठेवणार.
popti मध्ये काय असतंय?
मध्ये चिकन, अंडी आणि पावटे, एवढंच.
चिकन
हा.
काय काय?
ते कसं लावलं जातं ते सांग ना.
त्याची प्रोसिजर सांग.
प्रोसेस सांग, रेसिपी. पहिले खाली भांबूट ठेवलं जातं.
आणि भांबरूट.
नंतर पावट्याच्या शेंगा.
मग आधी भांबरूट, नंतर चिकन ठेवतात.
चिकन.
मग नंतर पावट्याच्या शेंगा, अंडी, परत चिकन, पावटा, अंडी,
नंतर अंडी, परत चिकन, पावटा, अंडी, भांबरूट.
मग झाली popti. मग लगेच ठेवणार इथं. popti झाली का लगेच तिकडे घेणार.
मसाला दाखव जरा.
ही खाणारी कंपनी.
कोण ही? ही
खाणार कंपनी.
असं काय?
ही popti खायला या सगळ्यांनी झाल्यावर.
हो, आधी इथे.
ए ठेवाले आतमध्ये ठेवाले. आता रेसिपी आमचे ललित कासारे सांगते. मीडियावाले आलेले आहेत, मीडियावाल्यांना मुलाखत देतील. आमचे ललित कासारे आज जवळजवळ त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये 15-20 पोपट्या केलेल्या आहेत. आता सगळं नियोजन म्हणजे त्यांना मॅनेजमेंट त्यांनी केलेलं आहे, हॉटेल मॅनेजमेंट. त्याच्यामुळे त्याचा ह्यांना प्रॅक्टिकली अनुभव आहे की मसाला किती लागतो, चवीपुरतं मीठ काय काय लागतं त्याच्यामध्ये. ते ललित कासारे हा, त्याच्या हातालाच ऑलरेडी त्याच्या हातालाच चव आहे, कारण त्यांना बऱ्याच ठिकाणी जेवणाची ऑर्डर असते आणि पोपटीला जवळजवळ ते मानगाव, गोरेगाव, इंदापूर त्या साईडला पण जातात.
हातातच तशी चव आहे.
नागपूर.
बोलवते ह्याला फोन करून.
हा, म्हणजे त्यांना बोलवली जाते. त्याचं एक कार्ड आहे, ते तुम्हाला नंतर देऊ आम्ही.
खाली आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊ त्यांचे नंबरवर कॉन्टॅक्ट डिटेल.
हा, ललित कासारे जरा त्यांना मुलाखत द्या. आपण जर 2 मिनिटं थांबूया वाटलं popti लावायचे, 2 मिनिटं थांबूया फक्त. तर त्यांना याची काळजी असते, कारण ते ऑर्डर घेतले असल्यामुळे ना त्यांना हे सगळं हँडल करावं लागतं.
हे मडकाई ना पडणार आहे खाली.
आता जेवढे आम्ही थांबलो नाही, आम्ही फक्त खाण्यासाठी थांबलो आहोत. आणि हे बघ, हे चाकणीवाले आहेत, हे नाश्ता आणतात, म्हणजे हे स्टार्टर आणतात टाइमपाससाठी.
ते म्हणजे तुम्हाला पण म्हणून सांगून आलं.
तिकडे चालू आहे.
कारण ह्यांना ललित जुना आहे.
बोललो ना मामाला.
आता लावा वाटली ही सगळी की
जस्ट popti लावली आहे पोपडी करून.
ते हे करते popti संपू दे.
बाबू आता ललित ये, ललित.
त्यांना सांग, मग समजेल त्यांना.
ये लावायला
हा पाला टाक, हा सुका पाला टाक.
काटे उभे कर.
चला, मी आलो. अध्यक्ष येऊ आता मी? आता हे
किती वेळ लागेल?
तास लागेल अजून, 1.5 तास.
त्याच्यानंतर आपली popti रेडी.
आता ताव मारायचा.
फुकमार रे अंकुर, फुकमार.
हे बघ फुकणे याच्यात कुठं आहे तिकडे बघ ऐकतं.
माझ्याकडे आहे.
फुकायचं बरं माहिती आहे.
फुकतायत.
एकदा पिसोळ्या उडून द्या.
राजेश, असं उभं. हे राजेश, हे बघ, मडकेला आग लागली पाहिजे असं की.
मग ह्यानी लय मोठा खड्डा झाला काय?
नाहीतर काय, हा भाऊ बोलतो अजून पाडा, अजून पाडा.
हे गोट्या.
माणसाला काढायची होती याच्यात.
हा गोट्या बोलते ना काय एवढा बारका पडताय, बारका
चिनू नाही विचारलं नाही तुम्ही. आणि बाबा हे फुटेल ते चिनू नुसता खटा खान नाही.
अशी लावा रे. आता पेटला, आता पेटला.
अरे हे मडक्यावर आपटू नका.
हे बाबा, हे जर फुटलं ना मग ह्याच्यात खड्ड्यात.
काय वाटली नाही कर पूर्ण.
ए, इकडे लावा अशी मडकी काय त्या मडकं तापून फुट.
आता वाजले किती?
7:30 वाजले, 7:30.
8 वाजे बोल ना.
पोपटीला जवळजवळ 2.5 1.5 तास लागतील, 1.5 तास लागतील ना? किती वेळ?
शंका नको म्हणून एक तास तरी ठेवते.
ओके. इकडे 2 मिनिटासाठी आलो, कारण इथे तुम्ही बघू शकता बर्थडे सेलिब्रेशन पण आहे. सो आम्ही इथे थोडीशी तयारी केली आणि popti तू बघून आलास popti? राज, किती वेळ लागेल popti व्हायला?
अजून अर्धा तास तरी लागेल.
अर्धा तास?
अर्धा तास.
तोपर्यंत आपण इथे सेलिब्रेशन करू ना.
चालेल, ठीक आहे.
येस, अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवतो कसं बाहेर काढतात आणि कसं सर्व करतात सर्व गोष्टी. बघूया पुढे. फुटलं रे.
पाणी मारा ना तिकडे.
फुटलं, popti फुटली.
दोन्ही पण फुटली.
अनफॉर्च्युनेटली popti फुटली आहे.
पाणी मारा नाही ते निकारानं बैदा आवाज करायला लागले आतल्या आत.
ए अरे ते पाणी धू, पाणी धू आणि इथं चाल.
अरे जायपर्यंत फुटणार ती.
अजून बाजूला.
चाल चाल चाल,
पानं पानं जग्गू, पानं घे ते.
थांब जरा, थांब.
हे आता ते अलगद काढ.
गो बहिणी कर उडवली. भाजला भाजला भाजला.
अरे हे कसं उचलाल आता?
का पडत पडत ते.
फोडलं नाही.
वाजायला लागले.
या साईडला पडलं तरी चालेल.
पाडू नका रे.
जुनं होतं ना, जुनं होतं.
त्याचा निकार तरी बाजूला काढा, नाही तर अजून तापून.
अरे पाणी आहे सोनू, जा तुझा ते काढण्यात पाणी आहे, जा, जा. मला सांग.
आता तरी आमचं मडकं फुटलेलं आहे.
पप्पानी घेतलंय.
हा, आमच्या भाऊजींनी पाणी घेतलेलं आहे. हे बघा, त्यातला पीस मला भेटलेला आहे, तो मी आता खातोय. आमच्या पाठी मडकं फुटलेलं बघायला. इकडे या, नीट रस्त्याने या, लवकर या, लवकर या. आपण त्याला बाजूला होतो.
कुठे पाणी आणलं?
भाऊजी आणले.
अरे टाका निघाल्यावर पाणी.
हा ना, हाताची धुवायची.
इकडं नाही दुकान टाकायचं.
ए.
काढणं.
हा, इकडे काय करता? इकडे काय?
हे बघ इकडे.
काय?
ए, तिकडे बघ, कुत्रे बित्रे फडकड होईल.
मडका अजून फुटून जाईल, सगळं सत्यानाश होईल.
हे भिकत मडक्यात होतो नको, वाट लावशी चिकन.
नाही मडक्यात होतं.
हा बघ, तू उचल. ए, मी काय म्हणतो, इकडे बघ, इथं बॅनर आणून ठेव.
हा हा, इथे
ए, तो बॅनर घे, पशाला बॅनर घे.
रे. इथे लाव, एक हात एक हात तिथे लाव.
मडक्यावर टाक ना खालच्या साईडून. दे इकडं, काढण्यात दे.
ते नको, ते नको. हो, एकच आहे ना, एवढं नको.
नाही, दोन दोन घे.
अरे फक्त भाऊजी, इथं फक्त हे करा.
नाणं लागतील.
हे असं फक्त जरा इथं.
अरे फुटलं तर?
अरे कुठलं तर गावाला नाही भेटणार.
आपण घे.
कोपऱ्यावर ठेव इथे.
फक्त मुंबईवाल्यांना.
कुठलं तर नाही गावाला नाही भेटणार.
उचला आता.
डायरेक्ट उचल ह्या इथे.
इकडे नको उचलू. खाली पकड, खाली.
हा हा, ठेव इथं. अलगा अलगा ठेव, आपटू नको.
बास काम भारी.
बास.
बस रे माझ्या वाघा.
फायनल व्यवस्थित ठेवलंय बाबा.
किती हावरा असेल.
मी बोललो पीस आहे.
बॅनर काढा, बॅनर.
ए, मी काय म्हणतो, ऐक ना, आज जर ते इथे इथे राहते ते तिथपर्यंत जाणार तो उचल तसं चालेल.
चला चला, आपण तिथं पहिला तयारी करा. सगळ्यांनी बाजूला रस्ता टाकेल मी सगळं उतून.
पाणी लाव. अरे अरे, कवट फुटली.
भाऊ, फुटलं सगळं. नाही नाही, ते जरासं फुटलंय, काय पडलं नाही.
अरे, बैदा फुटला.
आता आला लय झाला.
एक पीस काढ ना, पीस काढ.
बघ कुठे शिजलाय काय.
मला पण दे जरासं.
2 मिनिटात संपलंय सर्व.
पाणी एवढीच आहे.
2 मिनिटात संपवले.
पाणी एवढीच आहेत काय?
आता पण काय आहे, भामरूट पण खा.
ते नाही बोलत, केरीची पाणी एवढीच आहेत काय?
काय रे स्वराज, संपलं बघ किती 2 मिनिटात. आबा आबा, अरे धीरगे धीरगे.
अंडा दे ना अर्ध.
हे घे.
अंडा भेटलं तर आतलं काय आतलं नाही मी खात. मोठं अंडा नाही भेटलं.
हात कोण लावला हा?
काय?
हात इकडं.
हा बघ.
एक तो एक हे मडकं खाऊन झाले.
त्या बार्बेक्यू पेक्षा मस्त आहे ना?
भामरूटचा फ्लेवर.
I hope हा blog तुम्हाला आवडला असणार. सो प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे आणखीच येणार आहेत मस्त मस्त blog. So stay.